या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जय माता दी. अंबे मात की जय. चंद्रघंटा रूपेण मात की जय. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाणारी माता चंद्रघंटा आपल्या भक्तांना युद्धातील रणचंडी रूपात रक्षण करते आणि घरातील सर्व प्रकारच्या भूत प्रेत नकारात्मक शक्तींचा नाश करते. चला तर जाणून घेऊया या अद्भुत मातेशी निगडीत कथा व आजचे विशेष उपाय. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे माता चंद्रघंटा. त्यांच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, ज्यामुळे त्यांना हे नाव प्राप्त झाले आहे. त्या 10 हातांनी सज्ज आहेत, सिंहावर आरूढ आहेत आणि हातात विविध शस्त्रास्त्र धारण केलेली आहेत. त्यांचे रूप अतिशय तेजस्वी व भयप्रद असले तरी भक्तासाठी त्या मातेचेच रूप करुणामयी आहे. देवदानवाच्या संग्रामात माता चंद्रघंटाने महिषासूर, चंडमुंड यासारख्या राक्षसांचा नाश केला. त्यांच्या केवळ घंटानादाने असुरांचा नाश होत असे, त्यामुळे त्यांना चंद्रघंटा म्हणतात. भक्तांनी जर मन लावून आजच्या दिवशी त्यांची उपासना केली तर भय, संकट, शत्रुबाधा आणि अडथळे दूर होतात. घरात सुख, शांती, समृद्धी व धैर्य येते. तर आजचा रंग आहे निळा आणि आजची माळ आहे अपराजिताची किंवा कमळाची माळ. आजचा नैवेद्य गोड पदार्थ किंवा विशेषतः दूध व त्याचे पदार्थ मातेला अर्पण करावेत. आजच्या दिवशी माता चंद्रघंटेच्या समोर, मित्रांनो, आजच्या दिवशी आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. आजच्या दिवशी माता चंद्रघंटेच्या समोर घंटा वाजवून ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र 108 वेळा जपायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि दरिद्रता व अडथळे दूर होतात. मित्रांनो, नवरात्रीत दुर्गा मातेची 9 रूपात पूजा केली जाते. मातेचं तृतीय रूप आहे चंद्रघंटा. या रूपात देवीची आराधना केल्यामुळे आपलं मन सजग होऊन भावनावर नियंत्रण मिळवता येतं, खंबीरपणा वाढीस लागतो, आपले व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत होते. चंद्रघंटा नावाप्रमाणेच शांत चित्त आणि आत्मबळ प्रदान करणारी आहे. दुर्गा देवीचे हे तिसरे रूप शांती देणारे आणि कल्याणकारी आहे. देवीच्या मस्तकावर घंटेचा आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणून या रूपाला चंद्रघंटा असे म्हणतात. देवीच्या कृपेमुळे साधकांना अनेक अमूल्य वस्तू मिळतात, अनेक पवित्र ध्वनी ऐकू येतात असं सांगितलं जातं. या देवीच्या पूजेने आपल्या अंगी आत्मविश्वास येतो, भीती नाहीशी होते आणि विनम्रता येते.
आता आपण बघणार आहोत चंद्रघंटा देवीचे स्वरूप. चंद्रघंटा देवीच्या दर्शनाने सर्व देवदेवता आणि भक्तगण पुलकित होऊन आनंदित झाले होते. त्या आनंदाच्या उत्साहात त्यांनी श्री देवी मातेला अनेक अलंकारांनी सजवून शृंगारित केले. नानाविधी सुवर्ण अलंकाराने आणि गळ्यातील चंद्रहाराने श्रीदेवी मातेचा कंठ अगदी फुलून गेलेला असतो. देवीचे पूर्ण शरीर सुवर्ण रंगात असून ती दशभुजा आहे. त्या दहाही भुजा शस्त्राने आणि विविध अलंकारांनी सुशोभित केलेल्या पाहायला मिळतात. दशभुजा हे दश दिशाचे प्रतीक आहे. देवी आपल्या हातातील घंटानादाने सर्वांना भयमुक्त करून निर्भय बनवते. भक्तांना नवजीवन, नव उत्साह, नव चैतन्य देऊन उत्साहित करते. तर आता बघूया चंद्रघंटा देवीला कसा नैवेद्य अर्पण करावा. चंद्रघंटा देवीला केशर रंगाची खीर अर्पण करावी. यासोबतच लवंग, वेलची, पंचमेवा आणि दुधापासून बनवलेल्या इतर मिठाईचा वापर करू शकता. तसेच देवीला नैवेद्यात साखरेची मिठाई ठेवा आणि पेढेही अर्पण करू शकता. नवरात्रीचा आज तिसरा दिवस. आजचा शुभ रंग आहे निळा. तर हा निळा रंग शक्ती आणि वाढीचे प्रतीक मानले जाते. निळा रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते. त्यामुळे देवी चंद्रघंटा तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वाद देईल. तुमचा आनंद समृद्ध आणि आरोग्य वाढेल. ही चंद्रघंटा पूजा मंत्र अशाप्रमाणे आहे. पिंडज प्रवरूढा चंडकोपास्रकैवृता प्रसादं तनुते मयं चंद्रघंटेति विश्रुता वंदे वाञ्छितलाभाय चंद्रधृतकृतशेखरं सिंहारूढा चंद्रघंटा यशस्विनं मणिपुरस्थितां तृतीयदुर्गत्रिनेत्रां रंगगदा त्रिशूलचापचरपदं कमंडलुमालावराभीतिकरां. मित्रांनो, आता बघूया माता चंद्रघंटा देवीची कथा. हिंदू धर्मग्रंथानुसार जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते, तेव्हा राक्षसांचा स्वामी महिषासुराने देवतावर विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावले आणि स्वतः स्वर्गाचे स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे गेले. जेथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचाराबद्दल आणि इंद्र, चंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकाराबद्दल परमेश्वराला सांगितले. देवतांनी परमेश्वराला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिवशंकर खूप क्रोधित झाले.
त्याचवेळी तीन देवाच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ऊर्जा देखील त्या ऊर्जेमध्ये मिसळली. ही ऊर्जा 10 दिशांना पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकराने नंतर त्या देवीला आपला त्रिशूल सादर केला. भगवान विष्णूनेही त्यांना सुदर्शन चक्र दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी देवीला शस्त्र दिले. इंद्राने आपला वज्र आणि ऐरावत हत्ती देवीला दिला. सूर्याने आपले तेज, तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शस्त्रासह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापत होता. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्राने राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुराचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्धान झाल्या. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीचा चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असते. देवीच्या या रूपाचे नामोच्चार मात्र आपल्या मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. चंद्रघंटा जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचे प्रतीक आहे. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलाची एक माळ आहे. चंद्रघंटा देवीची महती अशाप्रमाणे आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ द्यावे. यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाचे वस्त्र परिधान केल्यास उत्तम. पण आज आहे निळा रंग, तर सर्व भाविक भक्त निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतात. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जात आहे. याशिवाय देवीला मध सुद्धा अर्पण करावा. मित्रांनो, माता चंद्रघंटेच्या उपासनेने भक्ताचे आयुष्य सुख शांतीने भरते. नवरात्रीच्या या तिसऱ्या दिवशी आपण सर्वांनी या मातेची आराधना करून तिच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा. जय माता दी.